शेतकरी कामगार पक्ष माणगाव सरचिटणीस रमेश मोरे हे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं माणगाव येथील झालेल्या पत्रकार परिषदेत आमदार भरतशेठ गोगावले यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
एक एका रात्रीत शिवसेनेत जाहीर केलं, काय कारण?
गोगावले यांची विकास कामे पाहता प्रभावित होऊनच मी हा निर्णय घेतला आहे, असं पत्रकारांशी बोलताना रमेश मोरे यांनी सांगितलं. आज दुपारी साडेबारा वाजता विधी कॉलेज इथं पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं.
जी आम्हाला संघामध्ये सगळेच असतात, पण अडचणी देतात ते भरत शेठ.
निवडणुकीच्या तोंडावर हा एक राजकीय भूकंप समजला जातोय.
आज आम्ही जे काय निवडणुकीला सामोरे गेलो, आम्हाला त्यांचे जे काय सहकार्य पाहिजे ते त्यांनी आज यावेळेला दिलेलं आहे.
रमेश मोरे यांच्या पक्षप्रवेशानं सुनील तटकरे यांचे हात आता आणखी मजबूत होणार असल्याचंही बोललं जात आहे.
त्याबद्दल त्यांचं आणि सन्मानाचं पद त्यांना दिलं जाईल. त्यांनी आता जी वस्तुस्थिती सांगितली ती खरी आहे की जे काय आपल्या सरकारच्या माध्यमातून आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आम्ही आणि सन्मान्य आत्ताचे उमेदवार तटकरे साहेब ह्या सगळ्यांची मिळून या पूर्ण मतदारसंघाचं, मग श्रीवर्धन मतदारसंघ असेल, महाड मतदारसंघ असेल किंवा जिल्ह्याचा जो विकास करायचा आहे तो आम्ही करतोय. आणि हे रमेश मोरेंनी पाहिलं, त्यांनी समजलं की बाबा आपल्याला विकासाच्या दिशेने वाटचाल करायची आहे आणि म्हणून आज आम्ही त्यांचं मनापासून स्वागत करतोय. माझे सर्व सहकाऱ्यांच्या समवेत की त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो त्यांना ज्या लोकांनी निवडून दिलं त्यांच्यासाठी तो निर्णय घेतलेला आहे की जो अर्धा पंचायत समिती, एक पंचायत समिती माझ्याकडे येते आणि एक पंचायत समिती मोरबेच्या ह्याच्यात जाते, असा मिळून एक जिल्हा परिषद मतदारसंघ होतो. आणि त्यासाठी त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याचा आम्ही सगळेजण मनापासून स्वागत करतो. सगळ्यांनी टाळ्या वाजवून आमच्या रमेश मोरेंचं.
शेका पक्षाकडनं आपल्यावरती तालुका सरचिटणीसची जबाबदारी होती आणि आता कृषी बाजार उत्पन्न समितीचे सभापती आहेत. शिवसेनेकडनं सन्मानाचं कोणतं पद आपल्याला ऑफर करण्यात आलं?
या संदर्भात भरत शेठ यांच्याशी कोणतीही चर्चा झालेली नाही. मी फक्त त्यांनी केलेल्या विकासावरती प्रभावित होऊन मी आणि माझ्या कार्यकर्त्यांनी आम्ही निर्णय घेतलेला आहे की शिंदे गट शिवसेनेमध्ये आपण जायचं आहे, असा निर्णय झालेला आहे. कोणतीही ऑफर दिलेली नाही किंवा त्या संदर्भात काही बोलणं झालेलं नाही.